तो तो एक वर्ष पूर्ण झालं मात्र अजूनही आरोपीचा तो सापडलेला नाही आणि जे त्यांच्या संदीप देशपांडे मनसेचे नेते यांनी एक प्रश्न उपस्थित केला व्हिडिओ देखील प्रसिद्ध केला हाप्पी येथील सार्वजनिक बांधकाम विभागाचे एरोसीसाठी दोन लाख ऐंशी हजारांची टक्केवारी घेत्यांचा एक व्हिडिओ त्यांनी समोर आलेला एक्झिक्युटिव्ह साहेबांचा हिस्सा वेगळा उर्वरित वरच्या दोन अधिकाऱ्यांचे व्हिडिओ लवकरच समोर येणार असं संदीप देशपांडे यांनी कामाच्या नावाने बाबती आहे नाही संदीप देशपांडे सर्वांनी जे, जे दिलेलं आहे तर असा प्रकार जर निघडलेला असेल तर त्यांचं आहे आणि या बाबतीमध्ये सी आमच्या ज्या मुंबईच्या त्यांना सूचना दिल्या ताबडतोब याची जी काही माहिती आहे सगळी त्यांनी घ्यावी आणि जे दोषी असतील त्याच्यावर कार्यवाही तर करू पण अशा प्रकारे मला वाटते हा जो अधिकारी आहे ज्युनियर इंजिनियर आहे आणि त्यानं हा प्रकार केलेला जो पाणी साहेबांनी जो आरोप केला ते असू देत किंवा त्याच्यावरचं पण समजा कुणी त्याच्यामध्ये सहभागी असेल तर त्यांना जी असेल ती कायदेशीर त्यांच्यावर ॲक्शन डिपार्टमेंटली घेतली जाईल आणि त्याचबरोबर असे प्रकार होऊ नये म्हणजे अशा पद्धतीनं हे काय म्हणायचं दबाव टाकून किंवा अशा पद्धतीनं कामं अडवून ओ सी नेण्यासाठी वगैरे हे करणं त्यांचं चुकीचं यात कुणालाही सोडलं जाणार पीडब्ल्यूडी चे कंत्राटदार बोली लावत आहेत पेमेंट क्लिअर करत आहेत वरळीच्या दहा बोगस कंत्राटदारांची यादी त्यांच्याकडे असल्याचं म्हटलेलं आहे आणि पाच कोटी रुपये नाही दिले तर त्या संदर्भातला देखील त्यांचे एक व्हिडिओ अस आरोप केले त्यांनी डिटेल म्हणजे जे काय ते माझ्याकडं पण त्यांनी द्यावं देशपांडे साहेबांनी आणि जे काही असे की जे प्रकार करतात प्रकार करतात किंवा अशा प्रकारांना जे पाठिंबा पण देतात वर्ण पण काही प्रोटेक्शन सिनियर अधिकाऱ्यांचं जरी असलं तरी सगळी जी काय ती यंत्रणा किंवा चेन जी काय त्यांची असत ती मोडून काढण्याचं काम नक्की आम्ही खात्याअंतर्गत चौकशी शंभर टक्के खात्याअंतर्गत चौकशी पण केली जाईल आणि जी ॲक्शन गरजेची आहे ती पण घेतली तर एकदा आरोप हातात मी त्यांच्याकडनं युनिट पण आता जे मी मी पण बातमी ऐकली आहे त्यामुळं सीईनं मी पण सांगितलं आहे मुंबईच्या किंवा तापडतो त्याची एन्क्वायरी करा लवकरात लवकर आल्यावर कारण ज्युनियर इंजिनियर आहे मग ज्युनियर इंजिनियर तसं बोललं तर म्हणजे माझं पण मत आहे की एवढा खालचा अधिकारी ज्युनियर इंजिनियर फार धाडस करू शकतात तर काय वरपर्यंत जर काय आहे का लागे बंदे ते नक्की आम्ही करू आणि लवकरात लवकर जी काय असेल ते ऍक्शन घेतली सर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उत्तर मुंबई विभागामध्ये देखील पन्नास कोटींचा भ्रष्टाचार झाल्याची बातमी समोर आलेली आहे पोलिसांचा निधी जो आहे लाटलेला कार्यकारी अभियंता धात्रक यांची चौकशीची मागणी केली जात आहे ते दोन्ही तिन्ही आरोप जे देशपांडे साहेबांनी केलेले आहेत म्हणून हा पण देशपांडे साहेबांचा आहे त्याचं पण जे असेल कुणीही चुकीचे प्रकार केले तर त्यांना आपण हे करत नाही मध्यंतरीसुद्धा मला वाटतं पालघरचं एक प्रकरण जवाहरचं एक प्रकरण झालं त्याच्यात पण आपण एफ आय आर दाखल केली त्याच्यात पण आपण ताबडतोब जे संबंधित दोघं आणि लगेच आपण सचिवांच्या सरावरून एक कमिटी पण बसव म्हणजे इन्क्वायरीची बसवली तर मग कुणालाही पाठीशी घालण्याचं प्रकार केला जात नाही आहे अशा पद्धतीनं चुकीचं जे हे होतं आहे किंवा जिथं जे बिलं काढण्यासाठी किंवा इतर ही एन ओ सी देण्यासाठी ते अडवून धरण्याचं आणि पैसे मागण्याचं ह्याला कायदेशीर आणि कडक कार्यवाही ह्याच्यावर केली धन्यवाद